श्री महाविष्णू सार्वजनिक गणेश मंडळ विसर्जनाच्या शेवटच्या दिवशी बालकलाकारांनी केलेले अतिशय सुंदर असे नृत्य. गणपती बाप्पाचे विसर्जन हे सांस्कृतिक पद्धतीनं वेगवेगळ्या हिंदी मराठी गीतांच्या नृत्यानं आमच्या गावातील सार्वजनिक गणेश मंडळाचं जे विसर्जन आहे ते अगदी थाटामाटात आणि गावकऱ्यांच्या उत्साहामध्ये संपूर्ण झालं. बालकलाकारांनी नृत्याचे आविष्कार अतिशय सुंदररित्या गावातील सर्व गावकऱ्यांना दाखवले. त्यामुळं अतिशय सुंदर आणि प्रसन्न वातावरणामध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन अगदी सुंदररित्या आणि अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शुक्लतीर्थ लिमगाव, तालुका माजलगाव या ठिकाणी गणपती बाप्पाचे विसर्जन अतिशय सुंदर असं झालेलं आहे. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ, जे जे लोक हे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना विनंती आहे की आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यानंतरचे जे नवनवीन आम्ही व्हिडिओ टाकणार आहोत ते आपल्याला पुढील पाहता यावे, त्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट पे मेरे बकरे है भैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है। राम जी की कृपा से मैं बची, राम जी की।